बीड नंतर आता नांदच्या जिल्हा रुग्णालयात बनावट औषध पुरवठा होत असल्याचा प्रकार समोर आला आहे औषध विभागाने केलेल्या तपासणीच्या अहवालात नांदेडमध्ये बनावट गोळ्यांचा साठा आढळला आहे आता या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे एक लाख अठ्ठावीस हजार गोळ्या औषध विभागाने प्रतिबंधित केल्यात विशेष म्हणजे नांदेड रुग्णालयात दुसऱ्यांदा हा प्रकार घडला असून यापूर्वी ऑगस्ट महिन्यातही बनावट गोळ्यांचा साठा आढळला होता बीडमधील अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा करण्यात आला होता यात मोठे रॅकेट समोर आले असून राज्यात अनेक ठिकाणी अशा प्रकारे पुरवठा झाला आहे दरम्यान नांदेड येथील जिल्हा रुग्णालयात पुरवठा करण्यात आलेल्या गोळ्या देखील बनावट असल्याची नवी माहिती उघड झाली आहे औषध विभागाने तपासणीसाठी गोळ्यांचे नमुने जप्त केले असून त्याचा अहवाल औषध विभागाला मिळाला आहे या अहवालानुसार ही गोळी तपासणी अप्रामाणिकपणे ठरली आहे आता औषध विभागाने या प्रकरणी तपास सुरू केला आहे पुरवठ्याची साखळी शोधून या प्रकरणी गुन्हा नोंदवला जाणार आहे अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक निळकंठ भोसीकर यांनी दिली आपल्याकडे दोन प्रकारच्या याच्या पुरवठा होतात एक तर आपण टेंडर करतो आणि एक आपल्याकडे शासनाकडून त्याचा पुरवठा होत असतो प्रोसिजर कशी असतात आपल्याकडे ज्यावेळेस ड्रग्ज सप्लाय करतात आपल्याकडे कंपनी आपल्याकडे सर्टिफिकेट देते की त्याचं ड्रग्ज वापरण्यात योग्य आहे की नाही आपण स्वतून आपण त्याचे सॅम्पल्स पाठवत असतो सॅम्पल्स आल्याच्या नंतर ते आपल्याला वापरण्यास योग्य असल्यानंतर आपण ते वापरत असतो आपण सप्लाय करत असतो आणि जे समजा आपला तुटवडा जर आढळून आला तरच आपण ते वापरतो बाकी वापरत नसतो आपण म्हणजे कुठलाही ड्रग आल्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये ते आपल्याकडे आपल्याकडे एनएबीएलची रिपोर्ट झाल्यानंतर था। आपण ते वापरत आणत असतो आपल्याकडे याच्यामध्ये फ्युरियस ड्रग मध्ये आपल्याकडे एनएबीएलचा एक ड्रग आपल्याकडे अमॉक्स क्लॅब एका कंपनीचं आपल्याकडे थोडसं स्पुरियस म्हणून आढळलेलं आहे तसं आपण एफ डीला पण कळून आपण एफ डीला पण कळवलेलं आणि एफ डीने आपल्याला ते टॅबलेट सीज केलेले आहेत साधारणतः दीड एक लाख टॅब्लेट्स सर एमोक्सिक्लाव्हचा आपल्याला कशाचा वापर आहे टॅबलेट एमोक्सिक्लाव्ह ही अँटीबायोटिक असते पूर्ण अडल्ट पेशंटसाठी आपण वापरतो ते सर एक मेडिकल एक्सपर्ट म्हणून मला हे तुम्हाला विचारायचे की असे जे ड्रग आहे समजा तो क्यूरियसली दिला आणि त्याच्या आधी जर पेशंटला दिला असेल तर त्याच्या शरीरावर परिणाम होतो का हो आता हे याच्यामध्ये तर ह्याच्यात काही कंटेंट त्याच्यामुळे आढळून आलेलंच नाहीये आणि हा मागच्या वर्षीचा स्टॉक आहे त्यामुळे असं मला वाटत नाही कोणाला काय परिणाम झाला असेल